राज्याचं पोलीस दल आणि राजकारणी मंडळी यांच्यातील नेक्सस किंवा कशा पद्धतीनं पोलीस दलातील अधिकारी हे राजकारणी मंडळींच्या तालावर नाचतात, पैशांची कशी देवाणघेवाण होती, या आणि अशा अनेक गोष्टी बीडचे निलंबित फौजदार रणजित कासले यांच्या अनेक व्हिडिओमधून समोर आली आणि त्यामुळं महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. आम्ही एक बातमी छापली म्हणून आम्हाला नोटीस देण्याची धमकी देणाऱ्या पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडं या कासलेंच्या व्हिडिओवर काही उत्तर आहे का? आणि ते आता कासलेंना एक कोटीची, दहा कोटीची की शंभर कोटीची मानहानीची नोटीस पाठवणार हे देखील न्यूज अँड व्ह्यूज बघण्यास उत्सुक आहे. या आणि याच सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी विष्णू चाटे याने शस्त्र परवान्याची मागणी केली आणि त्याच्या शस्त्र परवान्याच्या अर्जावर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं त्याच्यावर एकही गंभीर गुन्हा नाहीये, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा राजकीय गुन्हा नाहीये, अशा स्वरूपाची माहिती ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवलेल्या फाईलमध्ये देण्यात आली आणि ती देखील नऊ डिसेंबर नंतर तब्बल महिनाभराने म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. याबाबत सविस्तर अशी बातमी न्यूज अँड व्ह्यूजने केल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या नाकाला मिरच्या झोंबल्या, त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांच्यातील I P S अधिकारी जागा झाला आणि त्याने थेट पोलीस आणि प्रेसच्या ग्रुपवर आम्हाला म्हणजेच न्यूज अँड व्ह्यूजला नोटीस देण्याची धमकी दिली. आम्ही त्या ग्रुपवर नाही आहेत, त्यामुळं आम्हाला आमच्या काही पत्रकार मित्रांनी त्याबाबतची माहिती दिली. त्यांनी जी प्रेस नोट काढली त्या प्रेस नोटमध्ये देखील संबंधित चुकीची आणि वेग न्यूज छापणाऱ्या पोर्टलच्या संपादकांना, पत्रकारांना आम्ही मानहानीची नोटीस देणार असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आम्ही त्यांच्या नोटीसची वाट पाहिली. ती नोटीस अद्यापर्यंत तरी आमच्यापर्यंत रजिस्टर पोस्टाने किंवा बाय हँड आलेली नाही. तरी देखील त्यानंतर आम्ही आम्हाला कुठल्याही नोटीस आल्या तरी देखील आम्ही मागं पुढं पाहणार नाही आणि जे सत्य आहे ते सत्य आम्ही छापल्याशिवाय किंवा जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत एक व्हिडिओ देखील केला होता. त्या व्हिडिओला मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येनं आपण प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. मात्र पोलीस दलावर आम्ही जे काही आरोप करतो किंवा पोलिसांच्या बाबतीतल्या ज्या काही बातम्या आम्ही करतो त्या काही आमच्या मनच्या नसतात. आमच्याकडे तेवढा कॉन्क्रीट सोर्स असतो. आमची सूत्र जी आहेत ती पुरावे असल्याशिवाय आमच्यापर्यंत येत नाहीत आणि ते पुरावे आम्ही हातात ठेवूनच पोलिसांच्या विरोधातल्या बातम्या करतो. म्हणजे पोलीस दल हे आमचं बांधाला बांध आहे किंवा आमचं दुश्मन आहे असंही नाही. पोलिसांमध्ये काही चांगले अधिकारी देखील आहेत. या अधिकाऱ्यांच्या जीवावरच आज महाराष्ट्रातील करोडो लोक हे सुखाची शांततेची झोप घेत आहेत. मात्र काही बट्टा लावणारे अधिकारी आहेत आणि त्यांच्यामुळं पोलीस दल बदनाम होते. असाच एक अधिकारी ज्याचं नाव आहे रणजित कासले, हा बीडला नोकरीला होता आणि त्याने गुजरातमध्ये जाऊन काही आरोपींकडून किंवा काही लोकांकडून पैशाची देवाणघेवाण केल्याची माहिती मिळाल्यानंतर थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून आलेल्या सूचनांवरून पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याच्यावर निलंबनाची कारवाई केली. निलंबनाची कारवाई झाल्यानंतर या रणजित कासले नावाच्या अधिकाऱ्यानं व्हिडिओवर व्हिडिओ करून पुरती पोलीस दलाची आबरू ही वेशीवर टांगण्याचे उद्योग केले आहेत. त्यांनी जे काही व्हिडिओ केले आहेत ते त्यांनी कुठल्या शुद्धीत केलेत, बेशुद्धीत केलेत, कुठल्या अवस्थेत केलेत हे त्याचे त्यालाच माहीत. पण सगळ्या प्रसार माध्यमांमधून, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, इतर जे प्लॅटफॉर्म आहेत त्यावरून देखील हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये त्याने जे काही आरोप केलेले आहेत ते अत्यंत धक्कादायक आहेत. म्हणजे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत असतील किंवा A S P Sachin Pankar असतील यांच्या पुढं आपण आपली कैफियत मांडण्यासाठी गेलो होतो, मात्र दोन पाच लाख रुपयात प्रकरण मिटणार नाही आणि त्यांचा आवाज मोठा होता, त्यांची डिमांड मोठी होती असं म्हणत त्यांनी या दोन्हीही वरिष्ठ अधिकाऱ्यांवर थेट आरोप केलाय. एवढ्यावरच न थांबता त्याने वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं अफरातफर केली गेली अशा प्रकारचे आरोप केले. बरं, इथंच म्हणजे बीड जिल्ह्याच्याच प्रश्नावर तो बोललाय असं नाही, तर त्याने औशाचे जे आमदार आहेत अभिमन्यू पवार किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सगळ्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केले. एखादा निलंबित पोलीस अधिकारी चिडून चवताळून जर काही आरोप करत असेल आणि त्याची मानसिक स्थिती किंवा त्यावेळी ज्यावेळी त्यांनी व्हिडिओ केले तेव्हा तो जर का मानसिक अवस्थेत चांगला नसेल असं जरी म्हणलं तरी देखील त्यांनी ज्या पद्धतीनं पोलीस दलामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार किंवा पोलीस दलावर राजकारणी मंडळींचा ज्या पद्धतीनं दबाव असतो, राजकारणी मंडळी ज्या पद्धतीनं ऑर्डर सोडतात आणि त्या ऑर्डर न पाळल्यास कुठल्या कारवाईला सामोरं जावं लागतं, हे जे काही सांगितलेलं आहे ते पाहिल्यानंतर धक्का बसतो.
आता आमचा प्रश्न नवनीत कावत किंवा त्यांच्या सगळ्या पोलीस खात्याला हा आहे की हा अधिकारी हा तुमच्या खात्यात नोकरीला होता, तुमच्या हाताखाली त्यांनी काम केलेलं आहे. मग तुमच्या हाताखाली काम केलेलं आहे याचा अर्थ तुमची कामाची पद्धत, तुम्ही कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना वागवता, कर्मचाऱ्यांना वागवता हे त्याला निश्चितपणे माहीत असेल आमच्यापेक्षा जास्त. आणि मग जर का हा एक अधिकारी, खाकी वर्दी घालणारा अधिकारी जर का अशा पद्धतीनं आरोप करत असेल तर त्याच्यावर केवळ निलंबनाची कारवाई करून भागणार आहे का? आम्ही जर का न्यूज अँड व्ह्यूजने एक सत्य बातमी छापली, आम्ही आजही त्या गोष्टीवर स्टिकअप आहोत की आमच्याकडं त्यातले डॉक्युमेंट्स आहेत, आम्ही त्या पुराव्यानिशी ते सगळं मांडलेलं आहे. विष्णू चाटेलवर एकही गुन्हा नाही. हा अहवाल नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या स्वाक्षरीने पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाकडून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता. मग आम्हाला जशी नोटीस दिली मानहानीची किंवा नोटीस देण्याची धमकी दिली, एक कोटी रुपये, दोन कोटी रुपये, दहा कोटी रुपयाची नोटीस जी काय असेल ती जी आम्हाला धमकवण्यात आलं किंवा आम्हाला जी भाषा वापरण्यात आली, मग आता एका आपल्या सहकार्यानंच जर का आपल्या वर्दीवर डाग उडवण्याचा किंवा डाग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्याला मानहानीची नोटीस दिली जाणार का? कारण तुम्ही त्याच्यावर निलंबन केलंय, निलंबनाची कारवाई केली, उद्या चौकशीमध्ये त्याच्यावर बडतर्फीची देखील कारवाई होईल, पण त्याने जे काही धळधळीत जळजळीत वास्तव पोलीस आणि राजकारणी मंडळींचं मांडलेलं आहे, जे काही नेक्सस उघड करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अत्यंत गंभीर आहे. त्याला सस्पेंड करून किंवा त्याला टर्मिनेट करून भागणार नाही, तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार का? किंवा त्याच्यावर देखील एक कोटी, दहा कोटी, शंभर कोटी, पाचशे कोटी, हजार कोटीची मानहानीची नोटीस दिली जाणार का? मानहानीची कारवाई केली जाणार का? हा खरा प्रश्न आहे. म्हणजे जर का एखाद्या पत्रकाराने पोलीस दलामधील काही लॅकुनाज किंवा काही अपप्रवृत्तींवर बोट ठेवण्याचा किंवा त्यांच्या बातम्या करून त्या जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा नोटीसच्या धमक्या देऊन केला जातो. मग तुमचा पोलीस अधिकारी जर का तुमची इभ्रत वेशीला टांगणार असेल तर मग अशा अधिकाऱ्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. आता ही कारवाई गृह मंत्रालयाकडून किंवा डी जी ऑफिसकडून, आय जी ऑफिसकडून होईल असं म्हणून वेळ मारून नेली जाऊ शकते, पण प्रश्न उरतो तो हा की त्याच्यावर कारवाई झाली काय, त्याला टर्मिनेट केलं काय, त्याला नोटीस पाठवली काय, त्याने जे काही बोललेलं आहे ते खोटं आहे का? जर का त्याच्यावर निलंबनाची कारवाई केली गेली, त्याने जर का पैसे घेतले होते तर त्यांनी जे व्हिडिओ केले आहेत आणि त्यामध्ये जे आरोप केलेले आहेत त्याचे खुलासे ते ते अधिकारी, ते ते आमदार किंवा ते मुख्यमंत्री देणार आहेत का? आता या आरोपांना आम्ही भीक घालत नाही किंवा या आरोपांमध्ये तथ्य नाही किंवा हे आरोप उत्तर देण्यालागे नाहीयेत असं देखील म्हटलं जाऊ शकतं, पण त्याने जेव्हा व्हिडिओ केलेले आहेत आणि ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आहेत, पब्लिक डोमेनवर आहेत, तर त्याचं गांभीर्य हे अधिकारी आणि मुख्यमंत्री घेतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मुद्दा एवढाच आहे की तुम्ही पत्रकारांना नोटीस देऊन किंवा त्यांना नोटीसची भाषा करून किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची भाषा करून त्यांचा आवाज दाबण्याचा जर का प्रयत्न करणार असाल तर एकच सांगू इच्छितो की हमाम में सब नंगे होते हैं, हे रणजित कासलेच्या व्हिडिओनंतर पुन्हा एकदा ढळढळीतपणे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं आम्ही या असल्या नोटीस किंवा नोटीसच्या धमक्यांना भीक घालणार नाही, पण ज्या यंत्रणेने ही भाषा केलेली आहे त्या यंत्रणेने हे लक्षात ठेवावं की ते जर का आमच्याकडे एक बोट करणार असतील तर चार बोटं त्यांच्याकडे आहेत. त्यांच्या खाली काय जळतंय आणि त्यांच्या खाली जी यंत्रणा आहे ती किती सडलेली आहे, किती भ्रष्ट आहे. म्हणजे जर का एखाद्या साध्या सर्वसामान्य भारतीय नागरिकाने सिग्नल तोडला तर त्याला दंडाची शिक्षा करणारे किंवा त्याच्याकडून चार दोन रुपये खिशात घालणारे पोलीस आम्हाला जर का नोटीसची भाषा करणार असतील तर त्यांना आम्ही एकच सांगू इच्छितो, निश्चितपणे तुमच्या नोटीसचं स्वागत आहे. त्याला काय उत्तर द्यायचं कायदेशीर भाषेमध्ये ते आम्ही देऊ. त्यासाठी आमच्या सोबत आमचे हजारो लाखो प्रेक्षक आहेत, मोठ्या प्रमाणात ते आम्हाला सहकार्य देखील करतील. पण रणजित कासलेसारख्या अधिकाऱ्यांनी, भलेही तो सस्पेंडेड असेल, त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं उत्तर देखील या पोलीस यंत्रणेनं उजळ माथ्यानं पत्रकारांसमोर येऊन द्यावं किंवा पब्लिक डोमेनमध्ये सार्व सार्वजनिक करावं एवढीच अपेक्षा आहे. ते करणार नाहीत अशी आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. मग जर का त्यांची त्यांच्याकडं याबाबतची उत्तरं नसतील किंवा ती उत्तरं देण्याची त्यांची तयारी नसेल किंवा हिंमत नसेल तर त्यांनी आमच्यासारख्या पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्नसुद्धा करू नये, कारण तो त्यांच्या चांगलाच अंगाशी येऊ शकतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. आणि ही धमकी नाही आहे, आम्ही हे सांगतो एवढ्यासाठी की आम्ही खरं छापलं आणि म्हणूनच आमचा देखील संताप झाला की आम्ही खरं छापलं किंवा आम्ही जर का एखादी गोष्ट उघड केली तर जर का राग येत असेल तर खरं बोलल्यानंतर जसं सख्या आईला राग येतो तसाच कदाचित एस पींना किंवा त्यांच्या यंत्रणेला असेल. असो, आमचा मुद्दा एवढाच आहे की रणजित कासलेने जे काही व्हिडिओच्याद्वारे पब्लिक डोमेनवर मांडलेलं आहे त्याची उत्तरं ही मुख्यमंत्र्यांपासून ते पोलीस अधीक्षकांपर्यंत कुणी ना कुणीतरी द्यावं आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी करावं. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.